Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Study of Sound हा लेसन आपण सुरू केलेला आहे आणि आपण त्याचे न्यूमरिकल्स बघतो आहोत. आता आपण बघणार आहोत आपलं फोर्थ नंबरचं न्यूमरिकल की जे खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामसाठी. तर एक बरेच जण हे जे न्यूमरिकल आहे ते बघून सोडून देतात, पण कारण की त्यांना अर्थच कळत नाही त्या प्रश्नाचा. तर सगळ्यात पहिले आपण ते न्यूमरिकल जे आहे ते व्यवस्थित मन लावून वाचणार आहोत, त्याचा अर्थ समजून घेणार आहोत आणि नंतर ते न्यूमरिकल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो काय सांगितलं आहे? Hydrogen gas is fill in two identical bottles A and B at the same temperature. Hydrogen gas आहे, दोन सारख्याच बाटल्या आहे, सारख्या मासच्या, सारख्या दिसणाऱ्या अशा काय आहेत ह्या दोन बॉटल्स आहेत. ओके, समजा ही एक बॉटल आहे आणि ही काय आहे तुमची सेम दुसरी बॉटल आहे. दोघं सेम बॉटल आहे. ही एक बॉटल आहे आणि ही एक बॉटल आहे. या दोघांमध्ये काय फिल केलेलं आहे त्यांनी? Hydrogen gas. याच्यामध्ये पण हायड्रोजन गॅस आहे, याच्यामध्ये पण हायड्रोजन गॅस आहे. पण त्या बॉटलचं नाव काय आहे? पहिल्या बॉटलचं नाव ए आहे आणि दुसऱ्या बॉटलचं नाव काय आहे तुमचं? बी आहे. समजते तुम्हाला? उदाहरण समजून घ्या. Hydrogen gas is fill in two identical bottles A and B at the same temperature. पण त्यांचं टेम्परेचर सेम आहे. म्हणजे समजा याचं टेम्परेचर टी वन मानलं आणि पहिली जी बॉटल आहे त्या पहिल्या बॉटलमध्ये जो हायड्रोजन गॅस आहे तो किती आहे, तर तो आहे तुमचा ट्वेल्व ग्रॅम. आणि दुसरी जी बॉटल आहे, दुसरी बॉटल कोणती आहे तुमची? बॉटल बी, त्याच्यामध्ये तुमचा हायड्रोजन किती भरलेला आहे तो आहे forty eight gram. In which bottle will sound travel faster? मग साऊंड कोणत्या बॉटल मधून जास्त, बॉटल ए मधून जास्त फास्ट ट्रॅव्हल होईल की बॉटल बी मधून जास्त फास्ट ट्रॅव्हल होईल, हे तुम्हाला काढायचं आहे. या एक्झाम्पलमध्ये दोन क्वेश्चनचे आन्सर द्यायचे आहे. How many times as fast as other? पहिल्या बॉटल मधला साऊंड दुसऱ्या बॉटलपेक्षा कितीने फास्टर आहे हे पण काय करायचं आहे तुम्हाला इथे फाइंड करायचं आहे. तर चला फटाफट बघूया कशा पद्धतीने याचा आन्सर काढता येईल. सगळ्यात पहिले काय दिलेलं त्यांनी? गिवन दिलेलं आहे आपल्याला. गिवन सगळ्यात पहिले छानपैकी लिहून घेऊया. तर आपण काय करणार आहोत? The mass of hydrogen gas in bottle A. Okay, the mass of hydrogen gas in bottle A. ठीक आहे, तुमचं जे बॉटल ए आहे त्याच्यातलं मास किती आहे, हे किती आहे तुमचं ट्वेल्व ग्रॅम. समजा याला आपण काय करूया, एम वन मानूया, या मासला आपण एम टू मानूया. Okay, A is equal to M one and it is is equal to twelve gram. त्याच पद्धतीने बी बॉटल मधलं एम टू मानूया की जे फोर्टी एट ग्रॅम आहे. फटाफट लिहून घेऊया. The mass of hydrogen gas In bottle B. ठीक आहे, बॉटल बी. आकृती काढल्यामुळे तुम्हाला सोपं जाईल. मग त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी अशी डायग्राम ड्रॉ करण्याचा प्रयत्न करा. आणि डायग्राम जर ड्रॉ केली तर समोरच्याला, परीक्षकाला वाटेल की ह्या विद्यार्थ्याला या प्रश्नाचा अर्थ समजलाय आणि तो छानपैकी सॉल्व्ह करतोय. तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. ओके, सो हा एम टू आहे, तो आहे फॉर्टी एट ग्रॅम. दुसऱ्या बॉटलमधला जो हायड्रोजन गॅस आहे त्याचं वेट किती आहे तुमचं? फॉर्टी एट ग्रॅम आहे. पुढे काय म्हणतात ते? मग आता तुम्हाला हे फाइंड करण्यासाठी तुम्हाला डेन्सिटी माहिती आहे. That is कुठलाही जो पदार्थ आहे त्याची डेन्सिटी माहिती आहे, टेम्परेचर आहे. मग तुमचं हे जे गॅस आहे त्याचं डेन्सिटी पण शी पण रिलेशन आहे आणि त्याचं तुमचं टेम्परेचर, टेम्परेचर तर कॉन्स्टंट आहे, डेन्सिटी, व्हेलॉसिटी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मग त्या डेन्सिटी ह्या सगळ्यांचा एक फॉर्म्युला आहे. काय आहे तो? Density is equal to, density कशाने दाखवतात रे? रो, अशा पद्धतीने रोने दाखवत असतात. Is equal to mass upon velocity. Okay, velocity म्हणजेच इन शॉर्ट हा फॉर्म्युला कसा तयार होईल? Rho is equal to M upon V. हा तुमचा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला आपण इथे वापरणार आहोत. आता तुमची पहिली बॉटल आहे, for bottle A, for bottle A, bottle A साठी हा फॉर्म्युला कशा पद्धतीने तयार करणार? बॉटल ए ची जी डेन्सिटी आहे म्हणजे रो ए, रो ए साठी काय होईल? मग मास, पहिल्या बॉटलचं मास काय आहे? इथे मास पाहिजे ना, मग पहिल्या बॉटलचं मास काय आहे बघा इथे दिलेलं एम वन, म्हणजे तुमचं एम वन अपॉन व्ही होणार इथे. ठीक आहे, मग एम वन काय आहे तुमचं? Twelve gram, so twelve upon V हे होणार आहे. पाहिजे याला इक्वेशन नंबर वन नाव देऊया. त्यानंतर same for bottle B, for bottle B म्हणजे rho B, density of density in bottle B कशी येणार तुमची? इथे एम टू येणार अपॉन व्ही, हा व्ही कॉन्स्टंट आहे. एम टू, एम टू काय आहे तुमचं बघा इथे forty eight gram, forty eight upon V. याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? हे सगळं कंबाईन करायचं आहे. कसं करणार? From equation number one and two, from equation number one and two. आता इथे एक फॉर्म्युला आहे कशाचा? वेलॉसिटी आणि डेन्सिटीचा रिलेशनचा. काय आहे? V is inversely proportional to root of one upon rho. हा एक फॉर्म्युला आहे. हा एक फॉर्म्युला तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. Velocity is inversely proportional to one upon density, one one root one upon density याच्याशी आहे. मग आता इक्वेशन वन आणि टू वरून आपण काय करणार आहोत? हा V A upon V B is equal to, इथे काय करणार डायरेक्टली रूटमध्ये, हा पहिले आपण काय घेणार आहोत इथे rho B, rho B upon Rho A. Okay, so V A upon V B is equal to rho B ची व्हॅल्यू काय आहे रे तुमची? रो बी ची व्हॅल्यू ही आहे फोर्टी एट अपॉन व्ही. मग आपण फोर्टी एट अपॉन व्ही लिहून घेतली. त्यानंतर रो ए ची व्हॅल्यू काय आहे तुमची? Twelve upon V. Twelve upon V पण लिहून घेतला. आता हा व्ही व्ही काय झाला तुमचा? कॅन्सल झाला. मग काय आला? V A, velocity of A in bottle B आणि व्हेलॉसिटी इन वॉटर. बघा इथे व्ही ए आणि व्ही बी चा अर्थ काय आहे? The velocity of hydrogen gas in bottle A, velocity of hydrogen gas in bottle B कितीने जास्त आहे, कोणत्या बॉटलमध्ये जास्त आहे हे आपल्याला काढायचंय. मग आता फोर्टी एट कसं लिहू शकता तुम्ही? ट्वेल्व वन जा ट्वेल्व, ट्वेल्व फोर जा फोर्टी एट आणि इथे पण काय आहे तुमचं? रूट ट्वेल्व आहे. मग आता हे root twelve root twelve twelve काय होणार आहे तुमचं? इथे कॅन्सल होईल. रूट ट्वेल्व रूट ट्वेल्व जर आपण त्याला सेपरेट केलं तर ते कॅन्सल होणार आहे. मग राहिलं काय तुमचं? V A upon V B is equal to root four upon one. मग रूट फोर म्हणजे काय? टू येणार आहे. So V A upon V B is equal to two upon one. आलं लक्षात? पहिला आन्सर आपल्याला इथे मिळालेला आहे. म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ साऊंड कोणत्या बॉटलमध्ये जास्त आलेला आहे? ह्या बॉटलमध्ये ज्याच्यामध्ये टू आहे. सो मग पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? In which bottle will sound travel faster? Therefore in bottle A sound travel faster. Bottle A मध्ये काय आहे? साऊंड हा फास्टर ट्रॅव्हल करणार आहे. आता पुढे काय सांगितलंय? How many times as fast as the other. किती टाइम्स आहे? ट्वाईस. हा वन आहे, हा काय आहे? ट्वाईस आहे. मग तुम्ही it is twice, दुप्पट आहे. ए आहे तो बीच्या, म्हणजे ए जो आहे तो बीच्या काय आहे? दुप्पट आहे. दुप्पटने तो साऊंड फास्टर ट्रॅव्हल होणार आहे. येते लक्षात? म्हणजे तुमच्या सेकंड क्वेश्चनचा आन्सर हे झालं, तुमच्या फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर आन्सर आता इथे लिहायला जागा नाही, मी इथे लिहिते बघा. सेकंड क्वेश्चनचा आन्सर काय लिहिणार आहे तुम्ही? How many times as fast as the other, therefore the velocity velocity in bottle A bottle A is twice faster than bottle B. Bottle B पेक्षा बॉटल बी पेक्षा ट्वाईस नाही, ट्वाईस महत्वाचा आहे. ठीक आहे, पाहून तुम्हाला अवघड वाटेल, पण अशा पद्धतीने जर डायग्राम काढली, या डायग्रामला पाहिजे तर मी बॉक्स करते, हा डायग्राम काढली तर तुमच्या लगेचच लक्षात येणार आहे. तर पहिले एम वन एम टू ह्या सगळ्या डायग्राम वरून हे सगळं मानून घ्यायचं आणि हे दोन जे फॉर्म्युला आहे, rho is equal to M upon V आणि V is inversely proportional to root one upon rho, हे दोन फॉर्म्युल्यावरून density is equal to mass upon velocity. मग पहिले बॉटल ए साठी काढा, मग बॉटल बी साठी काढा. इक्वेशन नंबर वन आणि टू वरून काय करायचं आहे ते दोघं आपण कंबाईन करणार आहोत आणि कंबाईन केल्यानंतर आपल्याला कोणत्या बॉटलमध्ये हायड्रोजनचा जो स्पीड आहे तो जास्त आहे ते आपण ह्या एक्झाम्पलवरून अशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. दोन तीन वेळा सॉल्व्ह करा, प्रॅक्टिस करा, तुम्हाला शंभर टक्के हे एक्झाम्पल एक्झाममध्ये सॉल्व्ह करता येणार आहे. सो अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल की जे खूप अवघड वाटत होतं ते एक्झाम्पल पण आपण इथे सॉल्व्ह केलेलं आहे. आता राहिलं आपलं लास्ट एक्झाम्पल. चला बघूया आपलं लास्ट एक्झाम्पल. स्टुडंट, हे आहे सेम सेकंड एक्झाम्पल. काय आहे? Helium gas is fill in two identical bottles A and B. मगाशी आपण हायड्रोजन गॅस फिल केलेला होता दोन आयडेंटिकल बॉटल्समध्ये. आपण काय करूया, डायग्रामच्या साहाय्याने समजून घेऊया. अशा दोन आयडेंटिकल बॉटल्स आहेत. ही एक बॉटल आहे आणि तुमची ही दुसरी बॉटल आहे. हा, सारख्याच दोन्ही बॉटल आहे. ही एक बॉटल झाली बॉटल ए, ही बॉटल ए आणि ही काय झाली तुमची बॉटल बी झाली. ओके, दोघीही सारख्या बॉटल आहे. त्याच्यामध्ये आता मात्र मगाशी हायड्रोजन गॅस फिल केला होता, आता ह्या बॉटलमध्ये पण हेलियम गॅस फिल केलेला आहे. तुम्हाला माहिती ना helium, hydrogen, helium. Okay, so helium gas fill केलेला आहे. The mass of the gas in the two bottles is, पहिल्या बॉटलमध्ये टेन ग्रॅम आहे आणि दुसऱ्या बॉटलमध्ये जो हेलियम गॅस आहे त्याचं वेट किती आहे? Forty gram. So हा टेन ग्रॅम, हा फोर्टी, म्हणजे हा एम वन आहे आणि हा एम टू किती आहे? फोर्टी ग्रॅम आहे. ठीक आहे. If the speed of sound is same, speed दोघांच्या, स्पीड म्हणजे काय आहे तुमचं V, V A is equal to V B दिलेलं आहे. दोघांचा जो स्पीड आहे, speed of the sound in the same in both bottle, speed जो आहे दोघांचा सारखा इथे दिलेला आहे. मगाशी मागच्या एक्झाम्पलमध्ये टेम्परेचर सेम दिलं होतं, इथे स्पीड सेम आहे. If the speed of sound in the same in both bottle, what is conclusion will you draw? तुम्ही काय त्याच्यातून काय कन्क्लुजन काढणार आहे हे तुम्हाला इथे काढायचं आहे. आता सगळ्यां suppose let the mass of helium in bottle A, bottle A मधलं जे मास आहे ते आपण काय करूया, एम वन मानूया. एम वन म्हणजे तुमचं टेन ग्रॅम आहे. त्यानंतर same let the mass of helium in bottle B, bottle B मधलं जे मास आहे ते आपण काय मांडलं आहे, डायग्रामच्या सहाय्याने सोपं जात आहे बघा. एम टू तो आहे किती, फॉर्टी ग्रॅम आहे. आता आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. फॉर्म्युला काय आहे? V is directly proportional to temperature. तुमची जी वेलॉसिटी आहे ती टेम्परेचरला काय आहे, डायरेक्टली प्रपोर्शनल आहे. आणि एक दुसरा फॉर्म्युला पण तुम्हाला माहिती आहे, V is directly proportional to root one upon M molecular mass. हे पण दोन दुसरा फॉर्म्युला आहे. हे दोन्ही फॉर्म्युले काय करायचं आहे आपल्याला इथे यूज करायचे आहे. तर आता इथे बघा, सगळ्यात पहिले बॉटल ए साठी आपण काय करूया, बॉटल ए ची जी वेलोसिटी आहे ती काय येणार आहे तुमची, हा फॉर्म्युला आपण बॉटल ए साठी जर यूज केलात तर V A is directly proportional to T A, temperature T A ला येणार आहे. त्यानंतर तसंच V B is directly proportional to काय येणार आहे तुमचं, टी बी येणार आहे. ओके, हे येणार आहे. त्यानंतर इथे इथे काय येणार आहे तुमचं व्ही, हे झालं इक्वेशन नंबर वन नाव दिलं समजा. नंतर V A is inversely proportional to Inversely proportional to root one upon M A येईल तुमचं इथे आणि V B is inversely proportional to root M B येणार आहे. ठीक आहे, हे झालं इक्वेशन नंबर टू. पण तुम्हाला त्यांनी काय दिलेलं आहे? V A is equal to V B, म्हणजे व्ही ए आणि व्ही व्ही बी काय करायचं आपल्याला इथे <coughs> इक्वल करायचं आहे. मग आता इक्वल करण्यासाठी काय करणार आहोत आपण? याचं रेशोज घेणार आहोत. कशा पद्धतीने रेशो घेणार आहोत? टी ए अपॉन काय घेणार तुम्ही? तुमची जी बॉटल एमचं जे मास आहे ते घेणार आहोत. त्यानंतर तुमचं जे टी बी आहे त्याच्यासाठी मास घेणार आहोत एम बी. अशा पद्धतीने ह्या इक्वेशन नंबर वन आणि टू वरून आपण हे रेशो घेणार आहोत. रेशो घेतल्यानंतर ते squaring both side, squaring both side. आता स्क्वेअरिंग बोथ साइड्स केल्यानंतर काय होतं रे? हे जे स्क्वेअर रूटचं चिन्ह आहे ते निघून जातं. निघून गेल्यानंतर काय राहील तुमचं? T A upon M A आणि T B upon M B. आता काय करणार आपण? याच्यामध्ये व्हॅल्यूज पुट करणार आहोत. So temperature T A upon M A, T A आपल्याला माहिती नाहीये, टी ए आपण ऍज it is ठेवलं. त्यानंतर एम ए, हे एम ए माहिती आपल्याला, मास ऑफ फर्स्ट बॉटल किती आहे ते टेन आहे. त्यानंतर टी बी, टी बी पण आपण काय करूया, तसंच तसं ठेवूया. आणि एम बी, एम बी कुठे आहे रे तुमचं? मास बी किती आहे तुमचं? फोर्टी. याचं जर क्रॉस मल्टिप्लाय केलं टी ए इंटू फोर्टी आणि टी बी इंटू टेन अशा पद्धतीने जर केलं. सो आता पुढे काय करणार? सो ह्या समजा टीबीचं काढायचं आहे तुम्हाला, टीबी आपण इथे कॉन्स्टंट ठेवला. So T A into forty, हा टेन काय होता इकडे मल्टिप्लायला होता, इकडे येताना आपण डिव्हाइडला आणला. सो टेन वन जा टेन, टेन फोर जा फॉर्टी. हा म्हणजे टीबीचा मास हे टी एच्या मासपेक्षा फोर टाइम्स आहे. So T A is four T A, four T A is equal to T B. ठीक आहे, मग याच्यापासून आपण काय कन्क्लुजन काढू शकतो रे? तर याच्यापासून आपण हे कन्क्लुजन काढू शकतो की the temperature of bottle B is a four times of the temperature A. ठीक आहे, बॉटल बीचं जे टेम्परेचर आहे ते बॉटल एच्या टेम्परेचरपेक्षा चार पटीने मोठं आहे, हे कन्क्लुजन आपण इथे काढू शकतो. मगासारखं आपण पहिले डायग्राम ड्रॉ करून घेतली. हे दोन्ही फॉर्म्युले लक्षात ठेवा. या फॉर्म्युल्यावरून मी पहिले व्हेलॉसिटी ऑफ बॉटल ए साठी टी ए करून घेतलं, व्हेलॉसिटी ऑफ बॉटल बी साठी हा फॉर्म्युला तयार करून घेतला. त्यानंतर V A is inversely proportional to molecular mass of bottle A, bottle B असे करून घेतलं. नंतर व्ही ए आणि व्ही बी हे आपल्याला इथे कॉन्स्टंट दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपण टी ए एम ए घेतलं, टी बी एम बी घेतलं, स्क्वेअरिंग बोथ साईड केल्यानंतर आपण व्हॅल्यूज पुट केल्या आणि अशा पद्धतीने बॉटल बीचं जे मास आहे ते एच्या बॉटलच्या मा जे टेम्परेचर आहे त्याच्या चार पट आहे. सो आपण लास्टला लिहूया इथे, ठीक आहे, फोर टाइम्स बीचं जे टेम्परेचर आहे ते बॉटल याच्या फोर टाइम्स आहे. सो अशा पद्धतीने आपला हा लेसन इथे संपलेला आहे.
Study of sound याचे न्यूमरिकल्स पूर्ण एक्सरसाइज मी तुमच्यासाठी सॉल्व्ह करून दिलेला आहे. एक्झामसाठी तुम्हाला शंभर टक्के याचा उपयोग होईल. लवकरच पुढची जे तुमचा एक्सरसाइज किंवा पुढचा लेसन पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येते. आता मी थांबते. Bye everyone.